चिंतेवर मात भाग 1. नमस्कार मंडळी, मी साहिल. तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मंडळी, तुमच्या सोबत कधी असं झालं नाही का? तुम्ही रात्री झोपायला जाता, पण तुमच्या मेंदूत बेशीट क्रोम टॅब उघडलेले असतात आणि एका टॅबमध्ये जुनं गाणं वाजत नाही, तर दुसऱ्या टॅबमध्ये भविष्यात काय होईल याचं 10 वर्षांचे गणित चालू आहे. हो, यालाच आपण चिंता किंवा काळजी म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू एक हाय एंड प्रोसेसर आहे, पण आपण त्यावर इतका लोड टाकतो की सिस्टम ओव्हरहीट होते आणि पंखा मोठ्याने फिरू लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सॉफ्टवेअर बग दुरुस्त करणार आहोत. हा चिंतेवर मात भाग 1 आहे. आज आपण आरोग्य आणि संपत्तीमुळे येणाऱ्या चिंता डीबग करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आरोग्याची तपासणी. आधी आरोग्याबद्दल बोलूया. बघा, आपलं शरीर एक प्रगत बायोसूट आहे, पण जेव्हा आपण सतत काळजी करतो तेव्हा आपल्या शरीरात कॉर्टिसोल नावाचे रसायन बाहेर पडतं. ही आपल्या शरीराची स्पॅम नोटिफिकेशन आहे. जेव्हा आपले पूर्वज जंगलात राहत होते तेव्हा एखादा सिंह त्यांचा पाठलाग करत असेल तर रसायन बाहेर पडायचे, पर रे बाबा, नाहीतर तू रात्रीचे जेवण होशील. पण आज सिंह नाही, आज बॉसचा ईमेल आहे किंवा ट्रॅफिक जम आहे. पण मेंदूला वाटतं जीव धोक्यात आहे. यावर उपाय काय? 1, शरीर हलवा. जेव्हा तुम्हाला काळजी वाटेल तेव्हा आपलं शरीर हलवा. लॅपटॉप हँग झाल्यावर आपण त्याला रिस्टार्ट करतो, तसे चालणे किंवा व्यायाम करणे हे तुमच्या शरीरासाठी सॉफ्ट रिसेट आहे. पोटाचे आरोग्य. स्वच्छ पोट, शांत मन. विज्ञान सांगते की तुमच्या 95% सेरोटोनिन म्हणजे आनंदी हार्मोन तुमच्या पोटात तयार होते. त्यामुळे जर तुम्ही जंक फूड खाल्ले तर तुमचा मेंदू नक्कीच एरर वासेंच्या दाखवेल. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला काळजी वाटेल तेव्हा विचार करा, मी खरंच घाबरलो आहे की मला फक्त भूक लागली आहे? संपत्तीचे गणित. आता आपण दुसऱ्या मोठ्या विषयाकडे वळूया. संपत्ती म्हणजेच पैसा. म्हणतात ना, बाप न मोठा, भाऊ न मोठा, पैसा मोठा. पण हाच पैसा सर्वात जास्त ताण देतो. आर्थिक चिंता म्हणजे बॅकग्राऊंड अप सारखी आहे, जी तुमची बॅटरी सतत कमी करते. मी EMI कसा भरणार? माझी बचत पुरेशी होईल का? पुढील ट्रिप स्पॉन्सर होईल का? इथे एक लॉजिकल अल्गोरिदम वापरा. आपली बहुतेक चिंता अज्ञात गोष्टीबद्दल असते. आपल्याला भीती वाटते कारण आपल्याकडे माहिती नसते. बजेटिंग म्हणजे कोडिंग. तुमच्या खर्चाचा मागोवा ठेवा. जेव्हा तुम्हाला कळेल की तुमचा पैसा कुठे जातोय, तेव्हा अर्धी भीती आपोआप नाहीशी होते. हे कोडिंगमध्ये व्हेरिएबल्स डिफाईन करण्यासारखं आहे. 10, आपत्कालीन निधी. याला मी बॅकअप सर्व्हर म्हणतो. जर मुख्य सर्व्हर क्रॅश झाला तर बॅकअप असायला पाहिजे. हेच महिन्यांच्या खर्चासाठी बाजूला पैसे ठेवा आणि मग बघा तुमचं मन किती शांत होतं.
लक्षात ठेवा, श्रीमंत होणं म्हणजे फक्त तुमचे बँक बॅलन्स वाढवणं नाही, तर झोपताना शून्य ताण असणं हे आहे. तीच खरी संपत्ती. मित्रांनो, आरोग्य आणि संपत्ती हे फक्त बाह्य पेरिफेरल्स आहेत, पण खरी शांती, ज्याला आपण सिस्टम ऑप्टिमायझेशन म्हणतो, ती आतून येते. अध्यात्म म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाचा ॲडमिन अक्सेस मिळवणे. पण आजच्या भागात आपण फक्त शरीर आणि पैशाची दुरुस्ती केली आहे, पण अजून मोठे खलनायक बाकी आहेत, नातेसंबंध आणि आंतरिक शांती. लोक काय म्हणतील आणि स्वतःवर प्रेम कसं करायचं ते आपण भाग 2 मध्ये पाहू. आजचं काम थोडा व्यायाम करा, हार्डवेअर मेंटेनन्स, तुमचे खर्च लिहून काढा, डेटा व्यवस्थापन 3. आणि हो, हसायला विसरू नका, कारण हसू हे सर्वोत्तम अँटीव्हायरस आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या क्रशच्या फोटोला लाईक केल्यासारखं लाईक बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भाग 2 अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. मी साहिल, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, श्रीमंत रहा आणि तुमच्या आयुष्याची तपासणी करत रहा. रामकृष्ण हरी.